हे बघा, मी लोकसभेची निवडणूक ज्या दिवशी लढायचं ठरवलं आणि लढलो त्या दिवसापासून काही लोकांचं मला सगळ्या गोष्टी माहिती मिळत होती. त्यांनी प्रत्येक गोष्टीला स्वतःचा कार्यकर्ता जसा एखाद्या पक्षाचा वागतो तशा पद्धतीनं काही अधिकारी वागतात. ते मी वारंवार मीडियासोबत बोललेलो आहे, तुमच्या सर्वांसोबत बोललेलो आहे. त्याच्यात पर्टिक्युलर मी 4-2 मोठे अधिकारी सांगितलेले. बरीच काही पोलीस यंत्रणा खालच्या लोकांवर मी काय बोलावं आता खासदार झाल्यानंतरही, किंवा निवडणूक मी खासदारकीची लढतो, जिल्हा परिषदेची नाही, पण पोलीस हवालदारापर्यंत बोललो नाही. पण कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जे कुणी म्हणतात की बीड जिल्ह्याचा बिहार झाला असा म्हणू नका, त्यांना माझी विनंती आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय, बीड जिल्ह्याच्या कलेक्टरमध्ये काय चाललंय, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काय चाललंय, ह्याचा सुद्धा थोडा लेखाजोखा द्या, तर सगळ्या गोष्टी लोकांसमोर येतील ना. तर ह्या सर्व गोष्टी असताना आम्हाला कुणाला एकच म्हणायचं आहे की बीड जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडतात ह्या घटना थांबल्या पाहिजेत आणि ह्या घटना घडवणारे बीड जिल्हा बदनाम करतात का ही घटना घडलेली ओपन करणारे बीड जिल्हा बदनाम करतात? अरे हे घटना घडवितात त्यांना थांबवा ना. आरोपी वृत्तीच्या लोकांना साथ देऊन तुम्ही म्हणतात की असं म्हणून बदनामी करू नका. आरोपी वृत्तीनं जे वागतात किंवा आरोपी जे आहेत त्यांना तुम्ही कशी साथ देणार, त्यांचा तुम्ही त्यांना साथ घालणार का? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ही बीड जिल्ह्याचा जो प्रश्न विचारला पोलीस यंत्रणेच्या सगळ्या बाबतीत, तो माझा जे आहे तो म्हणणं 100% आहे. पोलीस अधिकारी पासून कर्मचारीपर्यंत जी आज तृप्ती देसाई ताईंनी जी ही केलेलं यादी डिक्लेअर केली ती बऱ्यापैकी मी कुठेतरी मला वाचून दाखवली, मी काय बघितलं नाही त्यांचं ट्विट आणखी, तर मी आज दिवसभर व्यस्त होतो माझ्या कार्यक्रमामध्ये, बऱ्याच काही गोष्टी बघितल्या नाहीत, पण तरी त्यांनी जे दिलंय ते त्याच्यातसुद्धा आणखी 10-20% सुटलेले असतील त्या यादीत. म्हणजे एवढी मोठी यादी आहे की ही सगळ्या गोष्टी ह्याचे पुरावे असतील त्यांच्याकडे सुद्धा, ते देतात म्हणजे ते काय अशा लेच्यापेच्या नाहीत. आणि मी सुद्धा बऱ्याच गोष्टी सांगितलं की मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, लेखी दिली, त्यावेळेस ज्यावेळेस महाराष्ट्राचे होते त्यांना दिली, सेंट्रलच्याला दिली, तरी पण कारवाई झाली नाही. महाभाग सगळे जशाला तसेच. काही लोकांचे आता काही लोक परळी तालुक्यात जन्म, परळी तालुक्यात प्रॉपर्ट्या फक्त रेसिडेन्शियल परभणी दाखवले का तर परळी इथं राहायचं इलेक्शनला म्हणून. मग ह्यांचं पहिल्यापासून तिथं रेसिडेन्शियल होतं का, यांचा जन्म कुठं झाला, शाळेत कोणा शिक्षण झालं हे बी बघा ना, त्यांचे वडिलोपारी जमिनी कुठे आहेत बघा, तरी तो माणूस तिथंच राहतोय, मी तक्रार देऊन सुद्धा जात नाही. मग ह्यांचं आता आमच्या मुंडेताई, ठीक आहे, मला त्यांच्यावर जास्त काही बोलायचं नाही, पण त्यांचं आपल्याकडं जनरली भारतामध्ये की ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं त्यावेळेस सासरी जाते, त्यावेळेस सासर तिचं गाव धरलं जातं. पण आता मुधोळताईंना आमचं म्हणणं होतं की माझं नेटिव्ह कुठं सोलापूरमध्ये आहे, म्हणजे वडिलाकडलं. आता माहेरचं त्यांचं जर नेटिव्ह असेल तर त्या पुन्हा कलेक्टर म्हणून इथं राहतात, मग ही काय परिस्थिती बघा ना. पण त्या राहिल्या बिचाऱ्या, राहिल्याच्या नंतर त्यांनी काय करायचं असेल, काय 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 कुठाने काय, कारण त्यांच्या काळातले बरेच कुठाने आहेत ना. तुम्हाला सांगतो, एखाद्या बूथवर जिम्मेदारीने सांगतो, एक बूथ आहे समजा 202 नंबरचं, 200 नंबरचं बूथ जर बघितलं एखाद्या, एक प्रॅक्टिकल सांगतो, एक अधिकाऱ्याचं नाव घेणार नाही, एका मतदारसंघाचं सांगणार नाही, पण 202 नंबरचं बूथ जर चेक कराय अधिकारी गेला की तर हात केला तिथं हे 202 नंबरचं बूथ आहे, इथं बोगस होईल असं दिसतं, दोनच माणसं मतं करायला आणि तिथं म्हणतो 202 नंबरच्या बूथला जा रे, पोलीसला जातो, त्याच्या अधिकाऱ्याला पाठवतो, तर तिथं त्या ज्यावेळेस अधिकारी जातो त्यावेळेस बघतो ते 202 नंबरच्या बूथला नाहीच आहे. मग हे कोणी केलं? ह्याला सुद्धा कलेक्टर मॅडम बी जिम्मेदार असू शकतात त्या तत्कालीन, म्हणजे कोण यंत्रणा जी असेल ती. मग हे सुद्धा असं असताना ह्याच्यासाठीच त्यांना ठेवलं होतं का? मग लोकलचे लोक का ठेवले? अशा त्या त्या प्रकरणात कोण कोण आहे? म्हणजे जे नंबर 1 आणि कॅमेरा 1, कॅमेरा डिस्प्ले दुसऱ्या नंबरचा दिसतोय, म्हणजे ह्याच्यात सगळी मिसमॅच आहे. त्या मिसमॅचमध्ये असं आहे की बूथ नंबर कॅमेऱ्याला दाखविताना 150 दाखवतोय आणि तिकडं असतो 202. म्हणजे अशा पद्धतीचा मिसमॅच करून, म्हणजे एखादा डिस्पॅचला दिसलं डिस्प्लेवर तरी तो तसं नाही, अशा पद्धतीचं घटना घडलेल्या आहेत, हे पुराव्यानिशी आहे. जी बोलतोय त्याच्यात तुम्ही काय बोलत नाही, जिथे ही सगळे अधिकारी चेक केलेले सहित आहे. आता ते अधिकारी बोलेल का नाही बोलेल तर रेकॉर्डवर आलेले ते बोलावं बी लागेल, तो विषय सगळा विषय. पण मला त्या खोलात जायचं नव्हतं, कोणाच्या विरोधात जायचं नव्हतं. मी निवडून आल्यानंतर उगाच कशाला बोटमोडीत बसू? म्हणजे एवढं सगळं महाभारत करून सुद्धा मला लोकांनी निवडून दिलं, मग मी आनंद घेतो ना, कशाला उगाच लोकांची सेवा करतो ना. आता कशाला आणखी ती असं तसं म्हणून मी काही केलं नाही, मी आपलं मी चाललंय त्याच्यावर चालू द्या. पण ह्यांनी जी अन्याय लोकांवर चाललाय, ह्या अन्यायाविरुद्ध आवाज उठविणं, लोकांनी मला दिलेल्या मताची उताराई होणं ही माझी जिम्मेदारी आहे. त्याच्यामुळे लोकांनी दिलेल्या मताच्या जीवावर मला काम करणं माझी जबाबदारी आहे. लोकांकडून माझ्या अपेक्षा आहेत, त्या म्हणजे माझ्याकडून लोकांच्या अपेक्षा, सॉरी, तर त्या अपेक्षा पूर्ण करणं माझं काम आहे. त्याच्यामुळे मी जिथं तिथं अन्याय दिसेल तिथं तिथं मी बोलणारच.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.